चैत्र नवरात्र उत्सवात राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल सपत्नीक नवकुंडात्मक सहस्रचंडी यागामध्ये सहभाग घेऊन राज्यातील जनतेला सुखी ठेवण्याची मागणी देवीकडे केली आहे. यावेळी श्री अंबेमातेचा जयघोष आणि महाआरती करून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांच्या पत्नी लता शिंदे यांनी हजारो भाविकांना महाप्रसादाचं वाटप केलं. यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आदींसह अनेक मान्यवर नेतेही आवर्जून उपस्थित होते. दरम्यान रविवारी रामनवमी असल्यानं देवीच्या जागरणातही रामनामाचा जल्लोष सुरू होता. ठाणे पूर्व कोपरी येथील संत तुकाराम महाराज मैदानात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकाराने दरवर्षी धर्मवीर श्री आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीनं श्री अंबेमा चैत्र नवरात्र उत्सव साजरा केला जातो. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तसंच 9 दिवस त्यांच्या कुटुंबियांनी श्रींची प्राणप्रतिष्ठापना, नवकुंडात्मक सहस्रचंडी याग आणि महाआरती करून नवमीच्या दिवशीही हजारो भक्तांना महाप्रसादाचं वाटप केलं. स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांच्या पत्नी लता शिंदे यांनी महाभंडाऱ्याच्या अलोट गर्दीत भाविकांना महाप्रसादाचं वाटप करून प्रतिवर्षीचा शिरस्ता पार पाडला. त्यानंतर उभयंतांनी 108 प्रदक्षिणा घालून श्री अंबेमातेची आराधना केली. यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, उपमुख्यमंत्र्यांचे वडील संभाजी शिंदे, शिवसेनेचे सचिव संजय मोरे, जयप्रकाश कोटवानी आदींसह अनेक मान्यवरही उपस्थित होते.